आई म्हणजे तरी काय? बरोबर आहे का? अहो, जी आई आपल्या मुलांवर निस्वार्थ प्रेम करते तिला आई म्हणतात. जी आई आपल्या उदरामध्ये 9 महिने 9 दिवस वागवते तिला आई म्हणतात. जी आई लहानाचं मोठं करते तिला आई म्हणतात. जी चालायला बोलायला शिकवते तिला आई म्हणतात. अजून काय सांगू आई बद्दल? बरोबर आहे का? किती सांगायचं आई बद्दल तरी आम्हाला कळाले नाही. अहो, आमची आई जाऊ द्या, आम्हाला ज्ञानोबाराया कळले नाही, ती सगळ्या जगाची माऊली आहे. आणि त्या जगाच्या माऊलीने किती त्रास सहन केला हो. अहो, अन्न अन्न मिळलं म्हणलं तरी त्यांना मिळालं नाही. आणि आपल्या आईनं रानात दिवसभर कष्ट करायचं आणि दिवसभर कष्ट करून आल्यानंतर आपल्या मुलांना काय करायचं? चांगलं जेवायला घालायचं. मग एवढी आई काय आहे? चांगली आहे महाराज. ज्यावेळेस मुलांना दुःख होतं, ज्यावेळेस मुलीला दुःख होतं, त्यावेळेस आई काय म्हणते, बाळा काय झालं? वडील म्हणतात जाऊ दे, उपाशी झोपू दे. पण आई वडील झोपल्यानंतर उठवणार, बाळा उठ, जेवण कर. ही म्हणणारी आई असते, बाकी कोणी नसतं. अरे बाप जरी कठोर असला तरी तो बाप आहे. अहो, निस्वार्थ प्रेम फक्त आई वडील करतात. आई वडिलाशिवाय बाकी कोणी निस्वार्थ प्रेम करत नाही. आणि आई म्हणजे मायेचा सागर आहे आणि त्या सागराची तुलना कधीच होऊ शकत नाही महाराज. सागराची तुलना आजपर्यंत कोणी केली नाही. मग आई तर मायेचा सागर आहे, तो नुसता सागर आहे, मायेचा सागर. एवढा मोठा मायेचा सागर, त्या मायेच्या सागरात एकदा माणूस बुडालं की सहजासहजी बाहेर येत नाही. एवढा मायेचा सागर आहे. आणि या मायेच्या सागराला ज्यावेळेस आई सोडून जाते त्यावेळेस मुलांना मुलींना विचारायचं, आई गेल्यानंतर दुःख काय असतं? जावेला विचारायचं, आपली जाऊ गेल्यानंतर काय दुःख आहे? आपल्या सुनेला विचारायचं, आपली सासू गेल्यानंतर काय दुःख आहे? त्या पतीला विचारा, तुमची पत्नी गेल्यानंतर काय दुःख आहे? एवढं दुःख आहे महाराज, पण ते कधी वडील कधीच मुलांसमोर दुःख व्यक्त करत नाही. माझा अनुभव आहे की वडील मुलांसमोर कधीच दुःख व्यक्त करत नाही. का तर आपण दुःखी झाल्यानंतर मुली मुलं मुलं मुली मुलं सगळीच काय होतात, आपलं घर बार दुःखामध्ये काय होतं, डुबून जातं. म्हणून आपले वडील कधीच दुःखात काय होत नाही, कधीच दुःख व्यक्त करून दाखवत नाही महाराज. अरे आता ज्याची आई गेली तो म्हणतो, ए आई आता मी किती मोठा झालो आहे पहा. आज जर तू असती तर तुला किती आनंद झाला असता. कोण म्हणतंय? मुली.